आजचा दिवस हा सरकारच्या माघारीचा ठरला. स्वतःच्याच निर्णयांबाबत सरकारला एक पाऊल मागे घ्यावं लागले. तर दुसरीकडे हे सगळं शिवसेनेला गोंजारण्यासाठी का, अशी कुजबूज रंगते.
अध्यक्ष महोदय, जो डीआरपी पब्लिश झाला त्या डीआरपी मध्ये माहीमचा नॅचरल पार्क हा धारावीला लागलेला असल्यामुळे त्या डीआरपी मध्ये तो दाखवण्यात आलेला आहे. त्याच्या नॅचरल एरियामध्ये बदल केला जाणार नाही, तिथे कन्स्ट्रक्शन अलाउ केलं जाणार नाही, त्याचं कुठलंही स्वरूप अध्यक्ष महोदय बदललं जाणार नाही, हे मी आश्वस्त करू इच्छितो.
तर माहीम नेचर पार्क जे पूर्वापासून आहेत ते रिझर्वेशन तशाच पद्धतीने राहील. त्याच्यावरती कोणतंही अतिक्रमण किंवा कशा खरं म्हणजे तो धारावीच्या याच्यामध्ये घेण्याचा असा निर्णय होता, परंतु तो न घेता ते कायम ठेवणं हे गरजेचं आहे आणि तशा पद्धतीने निर्णय दिला की तो कायमच राहील, नेचर पार्क म्हणूनच राहील.
गुरुवारचा दिवस सरकारच्या माघारीचा दिवस ठरला. अंगणवाडी सेविकांवर मेस्मा लावण्याच्या मुद्द्यावरून प्रचंड गदारोळ झाल्यामुळं अंगणवाडी सेविकांना मेस्मा लावायला स्थगिती देण्यात आली.
संप काळामध्ये विशेषतः जो कुपोषणग्रस्त भाग आहे किंवा ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकसंख्या आहे त्या ठिकाणी याचा सर्वाधिक परिणाम झाल्याचं आपल्या लक्षात येतं. एवढंच नाही तर या संपूर्ण पूरक पोषण आहाराच्या व्यवस्थेमध्ये बालक किंवा स्तनदा माता यांना आहार दिला नाही तर नंतर त्यांच्यावर होणारा जो परिणाम आहे तो परिणाम आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी मागे फिरवता येत नाही. तो परिणाम हा त्यांच्यावर पूर्णकालीन अशा प्रकारचा परिणाम असतो आणि म्हणून या सेवा कुठेही खंडित होऊ नये ही शासनाची अपेक्षा आहे. तथापि अध्यक्ष महोदय, या सभागृहाची जी काही भावना आहे ती भावना पाहता या संदर्भात अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना या अत्यावश्यक सेवा परिरक्षण कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर जो मनाई हुकूम काढण्याचा नोटिफिकेशन काढण्यात आलेला आहे, अध्यक्ष महोदय, या सभागृहाची भावना पाहून ते स्थगित करण्यात येत आहे.
मातोश्रीहून जोपर्यंत सूचना होत, कान टोचले जात नाही तोपर्यंत ते सगळे झोपले होते आतापर्यंत. शासनानं जे म्हटलेलं आहे की या परिपत्रकामध्ये की त्या संपावर गेल्या म्हणून मुलांचा मृत्यू झाला, अध्यक्ष महोदय, हे किती हे अतिशय चुकीचं आहे. मुळातच हजारो बालकांचा मृत्यू ह्या दोन तीन वर्षामध्ये या कुपोषणामुळे झाला आहे. याचा अर्थ अध्यक्ष महोदय याची जबाबदारी शासन शासनाने सुद्धा घेतली पाहिजे ना. आणि कुपोषण कमी करण्याच्या ऐवजी आपण त्या अंगणवाडी सेविकांवर कारवाई करायला निघालो. अध्यक्ष महोदय, हा राज्यातल्या अंगणवाडी सेविकांचा किंवा किंबहुना गरीब कुपोषित या कुटुंबियांचा अध्यक्ष महोदय एक प्रकारचा अवमान होतो. या अंगणवाडी सेविका त्याला जबाबदार होत्या हे अध्यक्ष महोदय म्हणणे चुकीचं आहे. ते मात्र निवेदनातून अध्यक्ष महोदय काढलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मेस्मा काढला पाहिजे ही आमची भूमिकाच होती. महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या या आरोग्य विभागातल्या आमच्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचा नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे आणि त्यामुळे तुमच्या मनात ही कल्पना आली, ती कल्पना तुम्हाला मागं घ्यावी लागली. यातच अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाने निर्माण केलेल्या दबावाचा विजय असं मला वाटतं. आपण चांगला निर्णय घेतला याबद्दल उशिरा आलेलं शहाणपण असलं तरी आपलं अभिनंदन.
राज्यातल्या थकबाकीदार शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचं वीज कनेक्शन तोडण्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. त्यानंतर लगेचच मुख्यमंत्र्यांनी या कारवाईला स्थगिती दिली. तर तिसरी माघार होती माहीममधल्या नेचर पार्क संदर्भातली. आदित्य ठाकरेंनी माहीमच्या नेचर पार्कला पुनर्विकासातून वगळण्याची मागणी केल्यानंतर धारावीच्या नेचर पार्कला धक्का लागणार नसल्याची घोषणा सरकारनं केली. नेहमी शिवसेनेला खिंडीत गाठणाऱ्या भाजपला माघार घ्यावी लागल्याचं दुर्मिळ चित्र यानिमित्त दिसलं. शिवसेनेला गोंजारण्यासाठीच हा निर्णय घेतल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. शिवसेनेनं आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा केल्यानंतर एनडीएतल्या इतर घटक पक्षांची नाराजीही उफाळून आली होती. त्यामुळे आता भाजपचा शिवसेनेला गोंजारण्याचा हा प्रयत्न नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. दीपक भातुसेसह अमित जोशी, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.